उत्तर भारतातील राज्यांना महापुराचा विळखा पडलेला आहे. नेपाळमधील पावसामुळे उत्तर भारतातील नद्यांना पूर आलाय. उत्तर प्रदेशातील 11 जिल्ह्यांना पुराचा वेढा पडलेला आहे. तर पाऊस पुरामुळे युपीमध्ये 20 जणांचा मृत्यू झालाय. बिहारसह पश्चिम बंगालला सुद्धा पुराचा वेढा पडलेला आहे. पश्चिम बंगालमध्ये पुराचा 15 जिल्ह्यांना फटका बसलाय. तर नेपाळमध्ये पूर भूस्खलनामुळे 4 दिवसात 170 लोकांचा मृत्यू झालाय. काठमांडू खोऱ्यातील 300 पेक्षा जास्त घरं पाण्याखाली गेली आहेत आणि 16 पुलंही तुटल्याची माहिती समोर आली आहे. एकीकडे नेपाळमध्ये अतिवृष्टी होतीये, त्याचा परिणाम म्हणजे इथं 150 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला आहे. पण त्याचा परिणाम भारतावर सुद्धा दिसून येतोय. भारतातील उत्तरेकडील राज्यांमध्ये पुराचा फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. उत्तर भारतातील युपी असेल किंवा बिहार असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पुराचं पाणी साचल्याचं दिसतंय आणि काही लोकांचा याच्यामध्ये जीव गेलाय. तर पश्चिम बंगालला सुद्धा या पुराचा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. नेपाळच्या किनारपट्टीवर असलेली ही राज्य बिहार असेल किंवा उत्तर प्रदेश या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पुराचा फटका बसताना दिसून येतोय आणि नेपाळमध्ये मात्र अतिवृष्टी सुरूच आहे. भूस्खलन या ठिकाणी होताना दिसून येते. पूर आलेला आहे, बरेचसे जण अडकून पडल्याचं आपल्याला दिसून येते. नेपाळची राजधानी काठमांडूच्या परिसरामध्ये पूरसदृश स्थिती आहे. अनेक घरं पाण्याखाली गेलेली आहेत. तिथल्या लोकांना रेस्क्यू करण्याचं काम सुरू असतानाच तब्बल 4 दिवसामध्ये 170 लोकांचा मृत्यू झाला आहे. तर काठमांडू खोऱ्यातील 300 पेक्षा जास्त घरं पाण्याखाली गेली आहेत.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.